आम्ही कायद्याला मानणारे आहोत, कायद्याच्या चौकटीत राहणारे आहोत, तर आम्हाला कायद्याच्या चौकटीतच राहू द्या, अशा पद्धतीने निर्णय घ्या. लवकरात लवकर ते बांधकाम थांबलं पाहिजे, ते स्ट्रक्चर पण पाडण्यात यावं, ही पण आमची भूमिका आहे.
आता तुमच्या जिल्हाध्यक्षांनी, उपाध्यक्ष साहेबांनी सांगितले रिपीट नका करू.
कारण की हो, बरोबर आहे, पण आज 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 चौथा दिवस आहे उपोषणाचा. आज आमचं तरी असं मत आहे की तुम्ही त्या उपोषणाला भेट द्यायला पाहिजे होती, त्या व्यक्तीची चौकशी करायला पाहिजे होती, त्या व्यक्तीचे म्हणणं तरी ऐकून घ्या. जर प्रशासन चार दिवस दुर्लक्ष करतं, ही गंभीर बाब आहे साहेब, आणि ही चुकीची आम्हाला वाटते की चार दिवस जर व्यक्ती उपोषण करतोय, त्याच्या जीवाला धोका लागला तर त्याचं कोण सांभाळ करणार किंवा काय करणार, त्याचा परिवार उघड्यावर येऊ शकतो. तर आमचं असं मत आहे किंवा मी जिल्हा कमिटीला ते हे करतो, विनंती करतो की सदर बांधकाम आपण पुन्हा एकदा जे जसं गेल्या वेळेस लेखी आश्वासन दिलं ते लेखी आश्वासन द्यावं आणि त्वरित कारवाई करावी, ही आमची मागणी आहे. आणि लेखी आश्वासन नंतरच आम्ही उपोषणासंदर्भात चर्चा करू आणि मग तुम्हाला सांगू.
आज आपण पॅन्थर सर्वजण तहसीलदारांच्या दालनामध्ये बसला होतात, नेमकी काय मागणी आपण केलेली आहे?
आज चार दिवस झालेले आहेत की प्रशासनाने मागच्या जो उपोषण झाला त्या उपोषणानंतर हा प्रशासनाचा पत्र माझ्या हातामध्ये आहे आणि हा प्रशासनाला प्रशासनाने पत्र दिलं होतं आणि पत्र दिल्याच्या नंतर सुद्धा ते उपोषण आम्ही थांबवलं. प्रशासनाचा एक आम्ही आदर करतो, ते उपोषण आम्ही थांबवलं आणि ते उपोषण थांबवल्याच्या नंतर एक सहा महिन्याचा कालावधी गेला आणि त्या कालावधीनंतर त्या ठिकाणी जाऊन बघितलं तर जे बांधकाम चालू होतं, जे स्ट्रक्चर होतं ते बांधकाम हे चालूच आहे. हे बांधकाम अनधिकृत बांधकाम आहे. आज मला या लोक जे गावकरी लोक आहेत, जे विडसाई गावचे सर्व लोक आहेत, त्या लोकांनी प्रशासनाच्या लक्षामध्ये आणून दिलेलं आहे की साहेब त्या ठिकाणचं अनधिकृत बांधकाम चालू आहे. आणि आज त्या ठिकाणचं सचिन वाघमारे विडसाई गावचे आज प्रशासनाच्या दालनासमोर चार दिवस झाले उपोषणाला बसलेत. आज हे प्रशासन या ठिकाणी डोळे झाकून बसलेलं आहे. मला या प्रशासनाला सांगायचं आहे, सचिन वाघमारे हा एक व्यक्ती आहे, हा एक माणूस आहे, त्या माणसाला वेदना आहेत की नाही? तुमच्याकडे त्या माणसाकडे जाण्यासाठी या ठिकाणी वेळ आहे की नाही? तुमच्याकडे तुम्ही माणसं आहेत, आम्ही सुद्धा एक माणसं आहोत. अरे तुमच्याकडे काही संवेदना आहेत का नाही? आज चार दिवस तो व्यक्ती या ठिकाणी उपाशी आहे. आज प्रशासनाच्या या ठिकाणी दालनामध्ये आम्ही गेलोय, या ठिकाणी तहसीलदारासमोर गेलोय, परंतु तहसीलदाराचं जे काही उत्तर होतं, आज ज्या तुमच्या पत्राद्वारे जर या पत्राचा जर आपण विचार केला तर ज्या ठिकाणी पहिला दिवस होता, या पहिल्या दिवशीच जे उपोषण जे चालू झालं त्या त्याच दिवशी या ठिकाणी तहसीलदार साहेबांची या ठिकाणची भूमिका असली पाहिजे होती की हे उपोषण या ठिकाणी तुम्ही करू नका, त्या लोकांना आम्ही तात्काळ जाऊन जे काही काम आहे ते काम आम्ही थांबू, अशा प्रकारचं या ठिकाणचं उत्तर पाहिजे होतं. परंतु इथलं जे प्रशासन आहे हे प्रशासन आमच्या मरणाची या ठिकाणी वाट बघत आहे. मला या प्रशासनाला सांगायचं आहे की आम्ही माणसं आहोत, आम्हाला माणसासारखं जगू द्या. आमच्या गावाचा रस्ता बंद केलाय, आमच्या गावठाणाचा रस्ता बंद केलाय, आमच्या ज्या गावाचा गव्हाण आहे तो तो गव्हाण या ठिकाणी तुम्ही बंद करताय. आज कोणीतरी या ठिकाणी बिल्डर येतोय आणि आमच्या गावामध्ये घुसखोरी करतोय. अरे तुम्ही ज्या विले बांधतायत की आमच्या गळ्या कापतायत. आज मला या प्रशासनाला सांगायचं आहे, आज आम्ही या ठिकाणी आम्ही कायद्याचे पालन करणारे आहोत. जर या ठिकाणी कायद्याचं पालन करत असताना जर तुम्ही आमचं जर शोषण करत असाल तर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या रायगड जिल्हा अध्यक्ष नरेश गायकवाड यांनी चोवीस तास अल्टिमेट दिलेला आहे. या चोवीस तासामध्ये जर त्या ठिकाणचं जे काम आहे अनधिकृत बांधकाम आहे जर ते थांबवलं नाही तर ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या रायगड जिल्ह्यामध्ये मी या ठिकाणी माझं सांगतो की सर्व पॅन्थरच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी यायचं आहे आणि जे बांधकाम आहे ते बांधकाम आम्ही या ठिकाणी तोडल्याशिवाय या ठिकाणी आम्ही राहणार नाही.
आमरण उपोषणाला सचिन वाघमारे बसलेले आहेत तहसील कार्यालयाच्या बाहेर. काय सांगाल, ऑल इंडिया पॅन्थर सेनेची भूमिका आता सध्या चौथ्या दिवशी काय आहे?
विडसई गावचे ग्रामस्थ सचिनजी वाघमारे साहेब आणि आमच्या ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे उपाध्यक्ष हे या तहसीलच्या आवारात गेले चार आठ दिवस चार दिवस झालेत उपोषणाला बसलेत. परंतु गेल्या महिनाभर या प्रशासनाला पत्र देऊन देखील प्रशासनाने पाहिजे तसं लक्ष दिलं नाही. हा एका एक चार पाच महिन्यापूर्वी आमच्या सचिन वाघमारेंनी उपोषण केलं होतं आणि त्यांना लेखी स्वरूपात या तहसीलच्या तहसीलदारांनी पत्र दिलं होतं की बाबा स्ट्रक्चर हलवला जाईल आणि जी काही अनधिकृत बांधकामं आहेत ती सगळी बांधकामं आम्ही आमच्या नियमोचित आम्ही आमच्या ह्याच्यात कारवाई करू, अशा प्रकारचं पत्र आम्हाला त्या उपोषणाच्या वेळी दिलं होतं. परंतु ही धनदांडगी माणसं, ही पैसेवाले माणसं त्यांच्या मुजुरीतनं कमी येताना आम्हाला दिसत नाहीत. ते त्यांची कामं राजरोसपणे चालू आहेत, त्यांची कामं थांबताना दिसत नाहीत. अनधिकृत बांधकामं असतील किंवा इतर कुठलाही असेल, प्रशासनाचा बॉस ही लोकं होऊ शकतात का, हा आमचा प्रश्न आहे.
प्रशासनाने लक्ष दिलं असतं तर नक्कीच ही बांधकामं थांबली असती, परंतु आम्हाला आता प्रश्न पडला आहे की प्रश्न प्रशासनाचे बॉस ही होऊ बॉस ही लोकं होऊ लागलीत का? मी यांना प्रश्न विचारतो. आज आम्ही चौथा दिवस होऊन देखील आमच्या बांधवाची प्रकृती प्रकृतीची चौकशी करायला आलो तर त्याला त्रास होताना दिसत आहे. किती अजून या लोक ही लोकं वाट बघणार, आमच्या मरणाची वाट बघत आहेत काय, असा प्रश्न आम्ही यांना विचारतोय. तहसीलदार दालनात गेलो, त्यांना आम्ही विचारलं, परंतु त्यांच्याकडनं समाधानकारक उत्तर आम्हाला मिळालं नाही. अजून एक चोवीस तासाचा अल्टिमेट देतो, अन्यथा पॅन्थर ही आक्रमक संघटना आहे. राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या आदेशानं आणि RAIGAD जिल्ह्याच्या वतीनं मी सगळ्यांना सूचित करतोय, येत्या चोवीस तासात जर का प्रशासनानं लक्ष दिलं नाही तर आम्ही पॅन्थर दणक्यानं ते जे काही बांधकाम आहे कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन आम्ही तिथे तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला सर्वस्व जबाबदार इथले प्रशासक असतील, इथे मी सांगतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
तुम्ही बोलताय ना, पटकन एक मिनिटातच हा. तुम्ही या या बाजूला, तुम्ही बोला एक बाईट, चला.
एक मिनिटातच बोलू. तो द्या पत्र.